मागील काही महिन्यांपासून निवडणूक विभाग तहसील कार्यालय अहमदनगर येथून अहमदनगर शहरामधील नवीन मतदान नोंदणी करणाऱ्या स्थलांतरित मतदारांना फोनवर पोलीस कारवाईची धमकी देऊन तसेच पैशासाठी मतदान कार्ड काढत असल्याचा आरोप करून आणि अन्य प्रकारचे गलिच्छ शब्द वापरून मानसिक त्रास देऊन धमकावण्यात येत आहे. हा प्रकार लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत गंभीर असून नागरिकांना मतदानापासून वंचित ठेवणार आहे. या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना रवींद्र बाबळे यांनी दिले. मतदारांना फोन करून दम देणारी व्यक्ती निवडणूक विभागामध्ये आहे, त्यांचा तपास करून योग्य कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. तसेच निवडणूक विभाग कार्यालय येथून नोंदणी करणाऱ्या अहमदनगर शहरामधील कोणत्याही नागरिकाला अशा प्रकारे धमकावण्यात आले तर कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता तहसील कार्यालय निवडणूक शाखा येथे आंदोलन करणार असल्याचा इशाराही निवेदनात देण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.